माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या वर्षपूर्ती निमित्तानं महाराष्ट्राच्या महायुती सरकारनं माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या सहकार्यानं काय नेमकं एक वर्षभरामध्ये केलं, या शाश्वत परिवर्तनाच्या पर्वाची माहिती देण्याकरता आपण आज आपल्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलो. मागच्या वर्षभरामध्ये महायुतीच्या लोकप्रिय सरकारनं अनेक लोकप्रिय निर्णय घेतले, त्याची अंमलबजावणी केली आणि एक वर्षात काय काम आम्ही केलेलं आहे हे सांगणारं संयुक्त महाराष्ट्रानंतरचं हे संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात आल्यानंतरचं हे पहिलं सरकार आहे. शेतीमध्ये पाच वर्षात पंचवीस हजार कोटींची गुंतवणूक झाली, बत्तीस हजार कोटींचं दुष्काळी पॅकेज मिळालं. जवळपास आपण राज्यभरामध्ये शेतीपूरक उद्योगांना चालना देण्याकरता पशुसंवर्धनाला देखील कृषी समकक्ष दर्जा दिला, मत्स्य व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा दिला, वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला अठ्ठेचाळीस हजार अठ्ठ्याऐंशी हजार कोटी, दहा लाख एकराला सिंचन दिलं. दमणगंगा एकदरे गोदावरी नदीजोड मान्यता तेरा हजार नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपये, एक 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 लाख एकराला या माध्यमातून लाभ होणार आहे. नुसत्या एकट्या महसूल विभागाच्याच अठ्ठेचाळीस वेगवेगळ्या सामान्य जनतेच्या हिताच्या निर्णयांची यादी आहे. माननीय देवेंद्रजींनी आमच्या लाडक्या बहिणींना मिळणारे पंधराशे रुपये कायम ठेवलेच, ते पंधराशे बंद व्हावे म्हणून कोर्टात जाणाऱ्या विरोधी पक्षांना हे सणसणीत उत्तर आहे की आमचं सरकार आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना सुरूच राहील. अनेक विषयांवरती या सरकारनं लोकप्रिय निर्णय घेतलेले आहेत. आम आदमी करता, आमच्या वारशाकरता, शेतकऱ्यांकरता, उद्योगाकरता पाणी, शेती, उद्योग आणि गुंतवणूक या सगळ्यात अत्यंत चौफेर अशी कामगिरी करून महाराष्ट्राला औद्योगिक गुंतवणूक क्षेत्रामध्ये आणि दरडोई उत्पन्नामध्ये पुन्हा एकदा नंबर वन देशामध्ये घेऊन जाण्याची कामगिरी माननीय देवेंद्र फडणवीसजींनी केलेली आहे. त्याचा सगळा हा लेखाजोखा आम्ही आपल्यासमोर ठेवला आहे. महाराष्ट्राच्या जनतेला आमची विनंती आहे की आपण या वेगवेगळ्या विविध योजनांचा अधिकाधिक लाभ घ्यावा. धन्यवाद.